नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सर्वपित्री अमावस्येला जी भाजी बनवतात ती बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वपित्री अमावस्येला जी भाजी बनवली जाते त्याच्यामध्ये बघा पाच प्रकारच्या भाज्या असतात. आता ह्या पाचही भाज्या आपण एकत्र करून एकच भाजी बनवणार आहोत. इथे मी गवार घेतली आहे, काळा भोपळा घेतला, पडवळ घेतली आहे, भेंडी घेतली आहे आणि एक छोटं कारलं घेतलं आहे. आता ह्या भाज्या मी सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी तीन पळी तेल घालते. आता ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं. आता हे तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतड. इथे मी एक कांदा घेतला बारीक चिरून, तो ह्या तेलामध्ये घालते. आता हा कांदा आपल्याला थोडा लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा बघा थोडा परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आता हे मसाले सगळे आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. आता ह्या भाज्या सगळ्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनिट भाजीला चांगली वाफ द्यायची आहे. दोन तीन मिनिटांनंतर भाजीवरचं झाकण काढायचं आहे. भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. फक्त पाव कप आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता परत आपल्याला भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर सात ते आठ मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. फक्त अधूनमधून तिला ढवळत राहायचं आहे. आता ह्याच्यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे. आता सात ते आठ मिनिटात मी भाजी दोन ते तीन वेळा चांगली परतून घेतली. आता झाकण काढल्यावर एकदा भाजी परतून घ्यायची आहे आणि भाजी बघा चांगली शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तिळकूट घालते आहे. तिळकूटचा व्हिडिओ आपला झालेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की बघा. आता तिळकूट घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर दोन मिनिट भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
इथे मी दोन मिनिट भाजी चांगली परतून घेतली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. इथे तयार झाली आपली सर्वपित्री अमावस्येला बनवली जाणारी भाजी. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.